ऐकण्याची मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं दादांना विनंती करतो की आम्हाला आपण मार्गदर्शन करावं.
आजच्या देशातीलच नाही तर संपूर्ण जगातील मान्यताप्राप्त मुंबई विद्यापीठाच्या दीक्षांत समारंभाच्या कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित महाराष्ट्राचे महामहिम आदरणीय राज्यपाल महोदय आणि मुंबई विद्यापीठाचे कुलपती श्री रमेश बैसजी, आजच्या सोहळ्याचे प्रमुख पाहुणे विद्यापीठ अनुदान आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर प्राध्यापक जगदीश कुमारजी, मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर रवींद्र कुलकर्णी, प्रकुलगुरू प्राचार्य डॉक्टर अजय भामरे, प्रभारी कुलसचिव डॉक्टर बळीराम गायकवाड, परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे प्रभारी संचालक डॉक्टर प्रसाद कारंडे, सर्व संचालक, वित्त आणि लेखा अधिकारी, सर्व अधिष्ठाते, अधिसभा, व्यवस्थापन परिषद, विद्यापरिषद यांचे सर्व सदस्य, तसेच विद्यापीठातील शैक्षणिक विभागांचे सर्व विभाग प्रमुख व प्राध्यापक, विद्यापीठाशी संलग्न महाविद्यालयांचे सर्व प्राचार्यगण, सर्व सन्माननीय प्राध्यापक, सर्व अतिथी माध्यमकर्मी आणि विशेष अभिनंदनास पात्र असलेले आपण सर्व पदवीधर स्नातक विद्यार्थी आणि त्यांचे अभिमानी व आनंदी पालक. मी सुरुवातीला माझ्या मनातला आनंद व्यक्त करणार आहे की मीही ह्या मुंबई विद्यापीठाचा सिद्धार्थ कॉमर्स कॉलेजचा विद्यार्थी, एका सिद्धार्थ कॉलेजमधला विद्यार्थी, गिरण भागामध्ये घर असणारा विद्यार्थी आज मुंबई विद्यापीठाच्या पदवीदान समारंभाच्या कार्यक्रमामध्ये व्यासपीठावर उपस्थित राहतो, याचा मला खूप मोठा अभिमान आहे. मी सुरुवातीला या शुभप्रसंगी सर्व पदवीधर विद्यार्थ्यांचे, पदक विजेत्यांचे आणि त्यांच्या पालकांचे अभिनंदन करू इच्छितो. अठराशे सत्तावन्न या वर्षी अस्तित्वात आलेले मुंबई विद्यापीठ ज्ञानाच्या सर्वांगीण विकास आणि प्रसारासाठी मोलाची भूमिका बजावत निरंतर कार्यरत राहिला आहे. एकशे सदुसष्ट गौरवशाली वर्षाचा प्रवास पूर्ण करताना आपल्या मुंबई विद्यापीठाने देशाच्या स्वातंत्र्याचा सूर्य उगवताना अनुभवला आहे. याच विद्यापीठाने देशात राबवली गेलेली तीन शैक्षणिक धोरणे पाहिली. महाविद्यालये, विद्यार्थी आणि प्राध्यापकांच्या अमूल्य संसाधनाला बळ पुरवलं. अत्याधुनिक पायाभूत सुविधांच्या निर्मितीसोबतच अनेक हेरिटेज इमारती आणि वास्तूंचं संगोपन केलं. विज्ञानाच्या क्षेत्रातील प्रगती साधताना नवनव्या उपकरणांच्या निर्मितीला व त्यांचा जीवनात समावेश करण्याला प्रोत्साहन दिलं. उत्तमोत्तम अध्यापन केंद्र स्थापन केली. वेळोवेळी सामाजिक व औद्योगिक क्षेत्राशी संबंधित अनेक उपक्रमांची पायाभरणी केली. या सर्व गोष्टींमुळे विद्यार्थ्यांना व त्यांच्या ज्ञानशाखेला उत्कृष्ट मापदंड निश्चित करता आले आहे आणि या सर्वांमुळेच प्रागतिक विचारधारेसाठीचे उत्कृष्ट शैक्षणिक वातावरण निर्माण होऊन जगभरात कार्यरत असलेल्या मुंबई विद्यापीठाच्या माजी विद्यार्थ्यांच्या विकासात महत्त्वाचे योगदान विद्यापीठाने प्रदान केले आहे.
तुम्ही सर्व पदवीधर विद्यार्थी भारताच्या आर्थिक राजधानीत मुंबईत स्थापन झालेल्या दैदिप्यमान विद्यापीठाशी संलग्न आहात, हे खरं तर तुमचं भाग्यच आहे. कारण हे मुंबई शहर त्याच्या संस्कृती आणि इथल्या बहुविध सांस्कृतिक एकमत एकात्मतेसाठी ओळखलं जातं. ती ओळखच राष्ट्रीय एकात्मतेचं खरं प्रतिबिंब आहे. इथली अथक कार्यसंस्कृती मी स्वतः अनुभवतो की मुंबईत वाढलो आणि त्यामुळे देशभरामध्ये वेगवेगळ्या जबाबदारी घेताना खूप सहजपणे मी त्या घेतल्या, कारण इथली अथक न थकणारी कार्यसंस्कृती ही शहराचं वैशिष्ट्य आहे. यांना आत्मसात केल्यानंतर तुम्ही जगाच्या पाठीवर कुठेही गेलात आणि कितीही अशक्य आव्हाने आली तरी तुम्ही ती आव्हाने यशस्वीपणे पूर्ण करू शकाल. आपल्या शैक्षणिक प्रणालीत आंतरविद्याशाखीय आणि बहुविद्याशाखीय संशोधन अनिवार्य करणारे व समाजाच्या आणि समस्त मानवतेच्या विकासासाठी कटिबद्ध असलेले राष्ट्रीय शैक्षणिक धोरण या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजींनी दोन हजार वीस साली घोषित केलं. त्यामुळे आपली संपूर्ण शिक्षण व्यवस्था सक्षम होण्यासोबत नवी ऊर्जितावस्था प्राप्त करेल. भारतीय संस्कृतीत खोलवर रुजलेली ही मुळंच आपल्याला लोकाचारात प्रतिबिंबित होऊन भारतीय संस्थांना परिवर्तनासाठी आवश्यक ती स्वायत्तता प्रदान करते. त्यामुळे आता कोणत्याही भारतीय भाषेतून उच्च शिक्षणाची संधी उपलब्ध झाल्याने कौशल्य विकास होऊन जी आज संपूर्ण जगाची आवश्यकता आहे की कौशल्य विकसित झालं पाहिजे, इनोव्हेशन पाहिजे, त्यासाठी मातृभाषेत शिक्षण मिळाल्याशिवाय पुढचा पुढची दिशा ही आपल्यासमोर स्पष्ट होत नाही. या कौशल्य विकासामुळे रोजगार क्षमता आणि उद्योजकता वाढीचे गुणोत्तर व प्रमाण वेगाने वाढीस लागले आहे. आत्ताच आपल्याला माहिती आहे की जर्मनमधून चार लाख विद्यार्थी विद्यार्थिनींची डिमांड आली आहे. वेगळ्या प्रकारची कौशल्य त्यांनी आपल्याला सांगितली आहेत. त्या सहा महिन्यामध्ये ती कौशल्य घेणार आहे आणि तीन महिन्याचा जर्मनी जर्मन भाषा शिकवण्याची व्यवस्था आपण करणार आहोत. आणि त्याच्यातून साधारणतः ऑगस्टपासून एवढी मोठी तरुणांची संख्या ही जर्मनीसारख्या देशामध्ये आपल्या नोकऱ्यांसाठी जाईल. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसने बहुविद्याशाखीय शिक्षणावर लक्ष केंद्रित केले आहे, ज्यात मूल्यांवर आधारित मानव निर्माण करण्याची ताकद आहे, जे भविष्यात त्याच्या सक्षम नेतृत्वाने राष्ट्राला उभारले जातील. तंत्रज्ञान झपाट्याने बदलत आहे. आपण सर्वांनी कल्पना केली होती त्यापेक्षा भविष्य वेगवान आहे. बदलाचा दर पूर्वीपेक्षा वेगवान आहे. अठराव्या शतकातील औद्योगिक क्रांतीनंतर आलेल्या वाफेच्या इंजिनापासून झालेली सुरुवात एकोणीसाव्या शतकात वस्तूंच्या भरमसाठ उत्पादनापासून अंतर्गत ज्वलनासह चालणाऱ्या इंजिनपर्यंत येऊन पोचली. तर विसाव्या शतकाने डिजिटल तंत्रज्ञान, संगणक, टेलिफोन, मोबाईल, नेटवर्किंग, इंटरनेटपर्यंतची मोठी मजल गाठली. आणि आता एकविसाव्या शतकात इंडस्ट्री फोर पॉईंट शून्य, artificial intelligence, machine learning, internet of things, robotics, drone, quantum computing, data science, blockchain, chatbot ते open A I, chat G P T आणि मानवी प्रयत्नांच्या सर्व क्षेत्रात क्रांती घडून आलेली आहे. शिक्षण, आरोग्यसेवा, शेती, वाहतूक, ऊर्जेचे स्रोत, प्रशासन, अर्थव्यवस्था, व्यवसाय अशा अनेक प्रत्येक क्षेत्रातील लोकांचे जीवनमान प्रचंड सोपं करून टाकलं आहे. पण त्याचवेळी प्रदूषण, पर्यावरणीय असमतोल आणि हवामान बदलाच्या बाबतीत पृथ्वीवर जीवनासाठी आव्हानं देखील निर्माण केली आहेत. आज भारत विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस साली वचनबद्ध आहे. आज पदवी घेतलेल्या विद्यार्थ्यांचा मी हेवा करतो.
की त्यांना दोन हजार सत्तेचाळीस ज्या वेळेला देशाच्या स्वातंत्र्याला शंभर वर्ष पूर्ण होतील त्यावेळेला देशा जगामध्ये क्रमांक एक एकवर आलेला देश बघायला मिळेल. आम्हाला मिळेल की नाही माहीत नाही आणि त्यामुळे सुद्धा मी आपलं अभिनंदन करतो. आम्ही अक्षय ऊर्जा स्रोताचा वापर करून भारताला कार्बन शून्य देश, कार्बन न्यूट्रल कंट्री बनवण्यासाठी कटिबद्ध आहोत. जगभरातील सर्व अर्थव्यवस्था तणावात असताना भारत ही सर्वात वेगाने वाढणारी जगातील पाचवी सर्वात मोठी अर्थव्यवस्था आहे. तर स्टार्टअप इकोसिस्टीममध्ये तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था आहे. महिलांच्या स्टार्टअपमध्ये तर आपण जगामध्ये फर्स्ट आलो आहोत. नॅशनल रिसर्च फाउंडेशन आणि नॅशनल एज्युकेशन टेक्नॉलॉजी फोरमच्या स्थापनेमुळे शिक्षण आणि संशोधनाची गुणवत्ता निश्चितच वाढेल. मी प्री स्कूल ते पी जी शिक्षणापर्यंतच्या शिक्षणात तंत्रज्ञानाचा वापर करण्यात उत्सुक आहे. A V G C, A R, V R, X R, metaverse, artificial intelligence, data सायन्ससारखी साधने सर्व क्षेत्रांचे लोकांचे सक्षमीकरण करण्याच्या पद्धतीत क्रांतिकारक बदल घडवून आणणार आहेत. एका बाजूस फाईव्ह ट्रिलियन अर्थव्यवस्थेचे लक्ष आणि दुसरीकडे विकसित भारत या संकल्पनेपासून सुरुवात करून दर्जेदार संस्था, नाविन्यपूर्ण संस्कृती आणि उच्च दर्जाचे कुशल कर्मचारी वर्ग तयार करण्यासाठी जी जगाची आवश्यकता आहे, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण योग्य वेळी आलं. सर्व विद्यापीठांनी एकमेकाशी सहकार्य करणे आवश्यक आहे. संबंधित विद्यापीठांच्या सामर्थ्यानुसार आणि समाजाच्या समस्यांचे निराकरण करणे आणि पुढील पंधरा वर्षात पन्नास टक्क्यापेक्षा जास्त जी आरसह आता आपलं महाराष्ट्राचं स्टुडंट पॉप्युलेशन हे त्रेचाळीस लाखावर गेलं, तेहतीस लाखावरून. आपण सगळ्यांनी नीट प्रयत्न केला तर पन्नास लाख स्टुडंट पॉप्युलेशन आपण क्रॉस करू शकतो. त्यामुळे पंधरा वर्षात पन्नास टक्क्यापेक्षा जास्त जी आरसह भारताचे विकसित राष्ट्र बनवणं आणि भारतातील किमान दहा संस्था जागतिक शीर्ष शंभर संस्थांच्या क्रमवारीत झळकवणं हा तर फार महत्त्वाचा मुद्दा आहे की जागतिक स्तरावर जे नामांकन होतं त्याच्यामध्ये आपण थोडेसे खाली आहोत आणि त्यामुळे नजीकच्या काळामध्ये शंभरमध्ये आपण येण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. आपणा सर्वांसमोर एक खूप मोठं आव्हान आहे. या प्रक्रियेत आपली नवपदवीधरांची भूमिकाही निर्णायक असेल. तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना जीवनातील इच्छित ध्येय गाठण्यासाठी मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.